दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात टवाळखोरीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. या वाढत्या टवाळखोरीमुळे सामान्य नागरिक मात्र हैराण आहे. यातच आता गुन्हे शाखा युनिट एकने एका इसमासह तीन विधिसंघर्षित बालकांकडून प्राणघातक शस्त्र जप्त करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चार इसम हे एका काळ्या रंगाच्या बॅगमध्ये धारदार कोयते घेऊन कॉलेज रोड येथे येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने पथकाने सापळा रचून इसम नामे राहुल वाघमारे वय वर्ष अठरा याच्यासह तीन विधिसंघर्षित बालकांना ताब्यात घेऊन दोन हजार रुपये किमतीचे चार धारदार कोयते हस्तगत केलेत. या प्रकरणी गंगापूर police ठाण्यामध्ये भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस सह महाराष्ट्र police कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे police निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक police उपनिरीक्षक सुगन साबरे, police हवालदार शरद सोनवणे, धनंजय शिंदे, रमेश कोळी, महेश साळुंके, police नाईक मिलिंद सिंग परदेशी, police अंमलदार आप्पा पानवळ, मुक्तार शेख, राजेश राठोड, अमोल कोष्टी यांच्यासह पथकाने केली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.